जय भीम, जय भीम, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. AryanGaikwadvlogमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि जी घटना झाली परभणीमध्ये त्याचा मी जाहीर निषेध करतो. कारण हॅलो, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. AryanGaikwadvlogमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. हॅलो, जय भीम. परभणीमध्ये जी घटना झाली ती अतिशय निंदनीय अशी घटना आहे आणि त्याला मी खरंच निषेध करतो त्या गोष्टीचा. परभणीमध्ये जी घटना झाली बघितलं मी, ते फोटो व्हिडिओ बघितले, वाईट वाटतं खूप. अशा गोष्टी समाजात अशा गोष्टी घडतायत, निंदनीय गोष्टी आहे. अशांना भरचौकात फटके दिले पाहिजे. मार तर कमी भेटला त्याला, पण खूप मारायला पाहिजे होतं त्याला बडव्याला. म्हणजे आणि ही गोष्ट कोणी हे करत नाही, कोणी मुस्लिम करत नाही, ही गोष्ट हिंदूकडूनच घडते. ही मोठी दुर्भाग्याची गोष्ट आहे. तर सांगायचं हेच हीच गोष्ट आहे की असं काही करू नका की ती देशाची मान खाली घालवेल आपल्या भारत देशाची. भारत हा सांस्कृतिक देश आहे आणि स्वतंत्र देश आहे. हा लोकशाही देश आहे. लोकशाही चालते इथं, लोक निवडून देतात. संविधान पूर्ण भारताचं संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे, त्याच्यावर देश चालतो आपला. खूप गर्व आहे, अभिमान आहे. पण असे काही नीच लोक जे भेटतात ती खरंच निंदनीय गोष्ट आहे. आणि त्याचा मी खरंच जाहीर निषेध करतो अशा गोष्टीचा की अशा गोष्टी समाजात घडल्या नाही पाहिजे, घडायला नाही पाहिजे. दुर्भाग्याची गोष्ट आहे खूप मोठी. असं बघणं, असं ऐकायला भेटणं मोठी दुर्भाग्याची गोष्ट आहे. हॅलो, जय भीम, जय शिवराय, जय संविधान. हॅलो, बोला, कोणाला काही बोलायचं का या गोष्टीवर? परभणीतून कोणी बघत असेल तर त्यांनी मला सांगू शकता की काय झालं आहे नेमकं. मी पण बघितला तो व्हिडिओ, तेव्हा मला भरोसा पटला की खरंच असं झा झालंय. बस बसवर दगडं बिगडं आणि त्या माणसाला मारतायत, पायाखाली तुडवतायत. तर काय खरी घटना आहे ती मला पण माहीत नाही, तुम्ही सांगा मला. जय भीम, जय शिवराय, जय संविधान. बोलू शकता तुम्ही. मी सगळं वाचतोय, सगळ्यांचं वाचतो मी. बोला, खरंच ही घटना झाली का परभणीमध्ये? हॅलो, लोक कुठच्या कुठं जात आहेत, लोक चंद्रावर पोहोचले, मंगळ ग्रहावर पोहोचले. लोकांची अजून भावना तीच आहे. तर भावना बदला तुम्ही, कारण आज आपला भारत देश स्वतंत्र होऊन इतके दिवस झाले. जय भीम, जय भीम ताईला जय भीम. तर ताई जी परभणीत घटना झाली त्याचा मी खरंच जाहीर निषेध करतो. एवढे व्हिडिओ टाकत असतो मी जय भीमचे. लोकांना समजायला पाहिजे की आपला भारत देश स्वतंत्र होऊन आता किती वर्ष झाली, तर आता ही हे रूढी चालणार नाही, तुमची परंपरा चालणार नाही. सव्वीस नोव्हेंबर होऊन गेला, आत्ता संविधान दिवस होऊन गेला. लोकांना संविधानाची किंमत नाही, ज्याच्यामुळं आपण आज भारत देशात स्वतंत्र जगतोय, स्वतंत्र बोलतो, स्वतंत्र राहतोय, बोलण्याचा अधिकार, जाण्याचा अधिकार आहे. तुम्ही खरंच असे लोक पाकिस्तानमध्ये पाहिजे होते. हे जे लोक आहेत ना गरम दिमागाचे, हे पाकिस्तानमध्ये पाहिजे होते, हे तालिबानमध्ये पाहिजे होते. यांना समजलं असतं मग की भारताची राज्यघटना ज्यांनी लिहिली त्यांना जर तुम्ही आदर देत नसेल तर तुमचा ह्या भारतात राहायचा अधिकार नाही तुम्हाला. जय भीम, जय भीम. माझं एकच सांगणं आहे की तुमचं भारतात राहण्याचं काही हे नाही, अधिकार नाही तुम्हाला. कारण तुम्ही असं जर असे कृत्य करत असाल, अधार्मिक कृत्य, तयार सांगा जय भीम दादा, आपल्याला ही आपल्याला देश शिवदान भेटले भेटलं की बाबासाहेबांमुळे भेटलं. आज जे बोलतोय आपण बाबासाहेब उपकार आपल्याला आहे दादा. मी शिल्लून बोलतोय. हो दादा बोला. मी जे बघितलं म्हणजे मला माहीत नव्हतं की असं झालंय परभणीमध्ये, पण ते व्हिडिओ वगैरे जे पोस्ट येत आहेत इंस्टाग्राम डिलीट केलं होतं मी थोडे थोडा वेळ, पण मग असं व्हायला नको होतं, त्याच्यामुळे जाहीर निषेध आहे माझा. जय भीम, जय भीम सगळ्यांना, मला जय भीम माझा. थंडी खूप वाढली, पण ऐन थंडीत आपलं रक्त गोठल असं कृत्य केलं आहे परभणीमध्ये. ते व्हिडिओ बघितले मी, इतकं निंदनीय आहे खूप, व्हिडिओ खूप बेकार भेटले बघायला, आणि असं व्हायला नव्हतं पाहिजे. तुमचं काय म्हणणं आहे? जेवढे मला लाईव्हमध्ये बघतायत, ठीक आहे, आपण एका समाजाचे, आपण भारत देशात राहतो हीच लई मोठी गोष्ट आहे. समाजात जाऊ दे तिकडे, पण आपण एका भारत देशात राहतोय, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे? सायलेंट करावं लागेल मोबाईल मला. जय भीम, जय भीम. बोला तायराम सपकाळ, बोला साहेब, तुमचं काय म्हणणं आहे या गोष्टीवर की अशा घटना वारंवार घडतायत किंवा ऐकायला भेटते, तर तुमचं काय म्हणणं आहे? गर्व आहे आम्हाला, आम्ही जय भीम असला, पण अशा जर घटना घडत असतील समाजात तर नेमकं आदर कोणाचा करावा, नेमकं डोळे झाकून भरोसा कोणावर ठेवावा? आता की जे लोक असे करतायत, आपले आपले म्हणतायत, समोर समोर तोंडावर आपले आपले म्हणतात आणि पाठीत असा खंजीर खूप बसतात, अशांना माफी करणार नाही. जय भीमचा पावर आहे ना काय असतो ना, हे आज परभणीत समजलं. बंद पाडलं पूर्ण परभणी शहर आज. जय भीम सगळ्यांना. जेवढे माझे लाईव्ह बघत असतील त्यांना माझं एकच सांगणं आहे की तुम्ही आदर करा आपल्या देशाचा, गौरव आहे आपला संविधान, गौरव आहे पूर्ण भारताचा, महाराष्ट्राचा नाही. ही महाराष्ट्र सीमित नाही. बाबासाहेब आंबेडकर अशी व्यक्ती आहे का त्यांचं पन्नास देशामध्ये आज पण नाव घेतलं जातं, इतकी मोठी महत्वाची व्यक्ती ते महत्व व्यक्ती. त्याच्यामुळं तुम्ही अशा जर घटना घडत असतील तर त्याला उपयोग नाही, पर्याय नाही काही. बंद फक्त परभणी शहरच नाही, पूर्ण भारत बंद होऊ शकतो या गोष्टीमुळे. असं नव्हतं करायला पाहिजे माणसाने. तो कोण होता काय होता मला माहीत नाही, पण नेमकं त्याचा जो व्हिडिओ आहे त्याला खूप बेदम मारहाण केली लोकांनी, ते बघितलं मी व्हिडिओमध्ये.
पण ह्या गोष्टीचा मी खरं जाहीर निषेध करतो. हे मला गोष्ट बिलकुल आवडली नाही. माझ्या व्हिडिओला जेवढे लोक बघत असतील किंवा जे बघ बघत असतील लाईव्ह पण, त्यांना पण माझं एक एकच सांगणं आहे, भावांनो बहिणींनो, आपल्या संविधानाची संविधानाचा मान ठेवा, संविधान जपा, संविधानावरच आपला भारत देश चालतो. संविधान नसतं तर आज आपल्याला स्वातंत्र्य भेटलं नसतं. आज पण जुन्या रूढी पिढी सगळं राहिलं असतं तसं तसं. तुम्हाला मान भेटला नसता, तुम्हाला समाजात वावरायचा अधिकार भेटला नसता, तुम्हाला बोलण्याचा अधिकार भेटला नसता. तुमचं लेकरू बाळ, तुमची मुलगी, जे कोणी पण आहे त्या समाजात सुरक्ष सुरक्षितपणे जे फिरतंय, सुरक्षितपणे घरी येतंय, त्याचं कारण फक्त संविधान आहे. तुम्ही जे खाताय अन्न त्याच्यावर पण बाबासाहेबाची सही. तुम्ही असं वागायला नव्हतं पाहिजे. गर्व आहे मला मी जय भीम असल्याचा. बोला सिल्लोडचे भाऊ, बोला. माझं काही चुकत असलं तर मला दोन कानावर मारा, पण चुकीची गोष्ट करू नका, चुकीचं विधान करू नका, चुकीचं गोष्ट करू नका. पहिल्यापासून सांगत आलो मी की चुकीची गोष्ट करू नका दादा. तुम्ही तुम्ही जसं तुमच्या धर्मात मानताय, तुमच्या समाजाला मानताय, तसंच आमच्या समाजाला पण माना. आमच्या समाजाचा पण दर्जा तोच आहे. लायकी जातीहून कळत नसते, कधी ध्यान ठेवा. माणसाचं कर्तव्य मोठं आहे, संविधान मोठं आहे. भारत देश त्याच्या स संविधानावर चालतं, त्यांच्या कलमावर चालतं. न्यायव्यवस्था, सामाजिक समाज, सगळं सगळं तुमचं इलेक्शन झालं, तुमचं सगळं झालं. तुम्ही जी गोष्ट करताय ना, तुम्ही शिक्षण शिक्षण बाबासाहेबांचं वरदान तुमच्यासाठी. शिक्षण वाघिणीचं दूध आहे. जेव्हा ते वाघिणीचं दूध पितं ना, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते पेल्यावर माणूस गुरगुरतच. आणि तोच प्रत्यय आज परभणी जिल्ह्यात आलेला आहे. पूर्ण परभणी जिल्हा एका तासात पूर्ण बंद पडला होता, एका तासात. चुकीचं बोललो असेल, कोणत्या समाजाला माझा राग आला असेल तर मी मनापासून माफी मागतो मी. पण चुकीची गोष्ट करू नका भावांनो आणि बहिणींनो. जेवढे माझे व्हिडिओ बघत असतील त्यांना सांगतोय मी, माझा लाईव्ह बघत असतील त्यांना सांगतोय मी. आणि जे झोपलेले ना ते जागी व्हा. हा समाज भित्रा समाज नाही, हा समाज कोंडलेला समाज नाही, हा मोकळा झालेला आहे पूर्ण समाज. त्यांच्या मनातून त्यांच्या शरीरावरती जो तुम्ही अन्याय केलेला आहे त्याच्यातून मोकळं झालेला आहे समाज. हा बाबासाहेब आंबेडकरांनी मोकळा केलेला समाज. सहा डिसेंबरला आला नसेल तर नक्की जाऊन बघा सहा डिसेंबरला दादरला हा समाज किती मोठा एकवटतो ना, याचं उदाहरण, जिवंत उदाहरण सहा डिसेंबर. जाऊन बघा, थोडं फिरून बघा.
इतके घाण कृत्य करता, तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे, तुमच्या आया बहिणींना लाजा वाटल्या पाहिजे. जे कोणी करत असेल ना असे कृत्य त्यांना लाजा वाटल्या पाहिजे मनापासून. तुमची लायकी नाही खरंच भारत देशात राहण्याची. यांना बाहेर हाकललं पाहिजे, यांना यांना ना हुकुमशाही देशात पाठवलं पाहिजे अशा लोकांना, तेव्हा कळेल. यांना सोडलं पाहिजे, बॉर्डर पार सोडलं पाहिजे यांना, तेव्हा कळेल यांना की लोकशाही देश कसा असतो, भारत देश कसा देश आहे. शिवाय येतात, खूप शिवाय येतात, पण आता माझ्या बहिणी बहिणी आहेत बघतायत सगळं, माझ्या बहिणी बघतायत माझे व्हिडिओ, त्यामुळे मी शिवाय देत नाही. दादा मी कोळी समाज असून तरी बी माझा खून खोलता आहे, पण मी हँडिकॅप असल्यामुळे काही करू शकत नाही झाला. तुमच्या गोष्टीला सहमती दाखवा. बरोबर भाऊ, तुमचं बी बरोबर आहे. अहो पण ज्यांनी हे कृत्य केलं तो हँडिकॅप नाही आहे, तो धडधाकट आहे, त्याला अक्कल आहे, तो गु खात नाही दादा, तो भाकरच खातो. नाही जेवण बाकी अजून माझं रोहिणी, पण अशा घटना नको घडायला. माझे व्हिडिओ सगळे लोक बघत असतात, रोज व्हिडिओ टाकत असतो मी, जय भीमचे व्हिडिओ टाकत असतो. का का मला फेमस व्हायचं म्हणून नाही, की माझ्या समाजाला कळलं पाहिजे की आपण आपला समाज कुठं किती पुढं आहे, किती मान आहे, सन्मान आहे, काय करून ठेवलं बाबासाहेबांनी आपल्यासाठी. ध्यान द्या, लोक पेपरमध्ये, न्यूज न्यूजमध्ये, टी व्हीमध्ये दाखवत होते की पाटील कुटुंब अजून पण सातारा कोल्हापूरमधलं पाटील कुटुंब त्यांच्या आजोबांना बाबासाहेबांनी वाचवलं होतं, ते आज घरात पुसतंय त्यांना. मराठी समाज बाबासाहेब आंबेडकरच्या घरात फोटो आहे, त्यांना पुसतंय. आणि हा समाज बघा काय करतोय. उपकार ठेवा, उपकार जाणीव. तुम्ही जे स्वतंत्र भारतात फिरताय ना, तो फक्त आमच्या बाबासाहेबांमुळं. तुम्हाला जो अधिकार भेटलाय शिक्षणाचा, तुमचे मुलं शिकतायत, तुम्हाला शिष्यवृत्ती भेटते, तुमचं सगळीकडे तुम्हाला अनुदान पाहिजे. आणि संविधान का नकोय तुम्हाला? खुपतं काय तुम्हाला, खुपतं काय, दुखतं काय तुमचं, लाल होती काय तुमची? मला एक सांगणं आहे, चुकीचं बोललो असेल तर माफ करा मला, पण मी चुकीचं बोलत नाही आज. तळमळ होती हो अशा गोष्टीने, अशा गोष्टीने चीड होते माणसाला, समाजात तीड निर्माण होतो. अशा गोष्टी करायला नाही पाहिजे. जेव्हा ज्याचं घर जळतं ना त्याला कळतं, स्वतःच्या घरात आग जेव्हा लागते ना तेव्हा समोरच्याला कळतं की आपल्या घरात काय काय जळालंय. तसं मला आज मनातून वाटतंय की ही गोष्ट व्हायला नव्हती पाहिजे, म्हणून तळमळ चालली माझी. तो व्हिडिओ बघितल्याच नंतर लाईव्हला आलोय मी, तर लाईव्ह नसतो आलो मी आज. तर ती घटना घडली ना परभणी जिल्ह्यात, ती खूप वाईट घडलेली.
तुमचं काय मत आहे मला ते सांगा. मी चुकीचं बोलतोय की बरोबर बोलतोय ते तुम्ही सांगा. आता तुम्ही ठरवा काय करायचंय. त्या माणसाला काय शिक्षा दिली पाहिजे सरकारने? अशा घटना होतात म्हणलं काय नेमकं आहे, काय समाजात काय चालू आहे नेमकं, का घडताय अशा गोष्टी? आज एकाने केलं उद्या दुसरा करेल, त्याची हिंमत पण झाली नाही पाहिजे ना असं करण्याची. त्याच्यामुळे ना परभणी जिल्हा जो बंद केला ना तो खूप खरीच चांगली गोष्ट आहे. त्याला तुम्ही बरोबर बोलताय, त्याला फाशी सजा व्हायला पाहिजे त्याला. नाही मी तळमळीचं काऊन बोलतो दादा की अशा घटना घडायला नको आहेत डबल डबल. आज एकाने केलंय, उद्या दुसरं करेल, परवा दिवशी तिसरा करेल, तर त्याची हिंमत नाही झाली पाहिजे, कोणाची हिंमत नाही झाली पाहिजे संविधानावर बोट दाखवायची. म्हणून एवढं तळमळीचं बोलतोय मी. कारण लोक उन्हाची, पावसाची आणि थंडीची पर्वा न करता सहा डिसेंबरला तिथं दहा दिवस चार दिवस थांबतात, घंटो घंटो त्या लाईनीत थांबून दर्शन घेतात. कशासाठी? तर बाबांचा आशीर्वाद घेण्यासाठी. आणि लोक बघा काय करतायत. मला लाज वाटली पाहिजे, लाज वाईट वाटतं असं असं बघितलं ना तर असं वाटतं त्याचा खून करावा वाटतं आता, खून. इतका घटना निंदनीय ती, असं व्हायला नको पाहिजे होतं. आणि ज्यांनी ते ज्या लोकांच्या समोर ती घटना केली असेल त्यांना काय वाटलं असेल किंवा त्यांनी का का काही ॲक्शन घेतली नाही या गोष्टीवर की असं अशी घटना घडूस तर तेव्हाच त्याला तिथंच मारायला पाहिजे होतं, तिथंच बेदम मारायला पाहिजे होतं. दुसरं काहीच नाही करता त्याला पोलिसाच्या स्वाधीन करायचं होतं, त्याला सजा द्यायला पाहिजे होती, तिथंच लोकांनी सजा द्यायची होती, त्याला तिथं मारून टाकायला पाहिजे होतं त्याला मादरचोदला. फाशीने त्याला तिथंच गोळ्या मारायला गोळ्या घालायला पाहिजे होत्या पोलीसवाल्यांनी. तेव्हाच त्याला त्याचा समाज घाबरला असता किंवा तो घाबरला असता.
आज त्याची एकट्याची हिंमत होते तर दुसऱ्याची काय हिंमत होणार नाही. या घटना घडायला नको आहे. माननीय मुख्य मुख्यमंत्री साहेब, महाराष्ट्र मुख्यमंत्री साहेब, महाराष्ट्राचे जेवढे आमदार झाले या खासदार आहेत त्यांना सांगणे माझं एकच की दादा तुम्ही थोडं लक्ष घाला जातीने. महाराष्ट्राचे गृहमंत्री कोण असतील मला माहीत नाही, त्यांना एकच सांगतोय की कायदा सुव्यवस्था चांगला ठेवा, व्यवस्थित ठेवा, जबर कायदा करा थोडा, अशा घटना व्हायला नको. अॅट्रॉसिटी दाखल करा त्याच्यावर. एकच मागणी आहे, तुम्ही त्याला गुन्हा दाखल करा, त्याला फाशी नका देऊ, त्याला जिवंत ठेवा, आजन्म कारावास द्या त्या माणसाला. अशी घटना घडायला नको आहे. कायदा भीमाचा कायदा आहे, आयऱ्या गायऱ्याचा कायदा नाही हा, म्हणून ऐकून घेऊ त्यांचं. असं घडलं नाही पाहिजे, घडायला नाही पाहिजे असं, अशी गोष्ट. बोला, कोणाला काही बोलायचं का या विषयावर बोलू शकता, मला मत मांडू शकता. काही चुकीचं बोललं असेल तर मनापासून माफी मागतो मी सगळ्यांची, सगळ्या समाजाची, पण चुकीची गोष्ट घडू नका देऊ. जेवढाच आमचा अधिकार आहे बाबासाहेब आंबेडकर तेवढा तुमचा पण अधिकार आहे आणि तुम्ही पण त्याचे पात्र आहे. तुम्ही जे संविधानावर संविधानामुळे तुम्हाला आता आरक्षण भेटतंय ना, त्या संविधानाची इज्जत करा, त्याचा आदर करा, अपमान करू नका कोणत्या गोष्टीचा. आरक्षण पाहिजे ना तुम्हाला तर बाबासाहेब आंबेडकर पण घ्यावं लागतील तुम्हाला. काही चुकीचं बोललं असेल तर माफ करा मला, पण तळमळीचं बोलणं आहे माझं, तळमळीचं सांगणं आहे की तुम्ही आदर करा, आदर करा बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचा आदर करा, संविधानाचा आदर करा तुम्ही. त्याच्यामुळे तुम्हाला आज जेवण भेटतंय दोन टायमाचं, दोन टायमाचं रोज तुम्ही कामाला जाता, तुम्हाला पगार भेटतो, तुम्हाला आठ तास बारा तासाचे आठ तास केले बाबासाहेब आंबेडकरांनी. गर्भवती स्त्रियांना तुम्ही सरकार ड्युटीवाल्यांना विचारा की सी एल काय असतं, एस एल काय असतं, ते पण बाबासाहेबाची मेहरबानी. तुम्हाला जे दिवाळीला बोनस भेटतं ना ती पण बाबासाहेबाची मेहरबानी. तुम्हाला बोनस पाहिजे असेल तर बाबासाहेब पण घ्यावं लागतील तुम्हाला, त्यांचा आदर करावा लागेल, त्यांच्या संविधानाचा आदर करावा लागेल तुम्हाला.
बोला, कोणाला काही विषय या विषयावर बोलायचं असेल तर बोलू शकता. या विषयावर कोणाला काही बोलायचं असेल तर नक्की बोलू शकता. मत, तुमचं मत सगळ्या लोकांना दिसेल. मी बोलतोय, वाचतोय, तुमचं कमेंट वाचतोय, बोलू शकता तुम्ही. तुम्हाला काय वाटतं नेमकं? पल्लवी ते बघते का? पल्लवी ते खंदारे अकोल्यावरून. तायराम सपकाळ, बोला भाऊ. काही चुकीचं बोललो असेल कोणाच्या समाजाला माझा राग आला असेल तर मनापासून मी माफी मागतो. पण भाऊ, हा देश भीमाचा आहे, मोडेल पण वाकणार नाही भाऊ. कोणाचा असा अर्थ लावित असाल चुकीचा, त्यांना आज पण सांगतो, मला बिलकुल अनसबस्क्राईब करून टाका तुम्ही, तुमची गरज नाही मला. पण चुकीची गोष्ट करू नका दादा. तोंडासमोर जय भीम घालायचा आणि पाठीमागं शिव्या घालायच्या, ही अवलाद तुमची असेल, आमची नाही. मरून पण हातातून झेंडा पडून द्यायचो नाही आम्ही. कट्टर होतो आणि कट्टरच राहू. बोला, कोणाला बोलायचं असेल बोला. चार जण बघतायत. काय बोलतोय, का बोलतोय? तुम्ही घटना बघितली असेल परभणी ती झालेली, तर माझा राग बरोबर आहे का चुकीचा तुम्ही सांगा आता. अशा अशा घटना जर ऐकायला पाहायला भेटल्या तर जेवण जाईल का माणसाला? ताई म्हणतायत तुम्ही जेवले का? रोहिणी लोखंडे म्हणतायत जेवण केलं का? मी लाईव्हला का आलो हेच मोठा गोष्ट आहे दादा. आता लाडात राहायचं, लाडात रडायचं नाही, आता लढायचं, आता संघर्ष करायचा आता. बरोबर दादा, तुमचं बरोबर आहे. बुद्ध जनता, बाबासाहेब आंबेडकरची जनता किती टाईम आल्यावर किती डेंजर होऊ शकते ना, हे आजचं उदाहरण म्हणजे परभणीचं उदाहरण आहे. तुम्ही नक्की ते व्हिडिओ बघा, तुम्ही यूट्यूबवर चेक करा, परभणीची आजची घटना जी घडलेली ती न्यूजमध्ये दाखवतायत पूर्ण, ती घटना जरूर बघा आणि तुम्हाला काय निर्णय घ्यायचा ना तो निर्णय घ्या तुम्ही. माझा राग जर चुकीचा असेल तर तुम्ही एकदा तो व्हिडिओ बघा, त्याने काय केलं, त्याने काय काय कृत्य केले ते तुम्ही जरूर बघा.
रडणं म्हणजे काळीमा फासणारी, महाराष्ट्राच्या इतिहासात काळीमा फासणारी घटना म्हणून ही नोंद होऊन जाईल आज. परभणी जिल्हा एक दिवस बंद असतो ना, कोरोना आहे ना काहीच आहे, पण अशा घटना घडायला नको होत्या. पोलीसवाल्यांच्या गाड्यावर दगडफेक झाली. मी त्यांच्याबद्दल त्यांच्या वतीने मी माफी मागतो. सरकारी मालमत्ता नुकसान झाली असेल त्यांची मी माफी मागतो, पण असे कृत्य घडायलाच नको आहे. नाशिकचं झालं, नाशिकचं प्रकरण झालं, आता हे परभणीचं प्रकरण आहे. याच्यावर कठोर कार्यवाही करा पोलीस साहेब. तुम्ही महाराष्ट्राचे गृहमंत्री जे असतील त्यांना सांगतोय मी, किंवा मुख्यमंत्री साहेब आहे, लाडक्या बहिणींचे भाऊ आहेत त्यांना सांगतोय की थोडं कायदा सुव्यवस्था नीट सांभाळा. जातीभेद होईल असं काही कृत्य होऊन देऊ नका. पोलीस सुव्यवस्था चांगली ठेवा आणि अशा घटना घडायला नको आहेत महाराष्ट्रात. मी साधारण माणूस आहे, मी सिंपल सिंपल जगतो, कामधंदा करून जगतो, पण बाबासाहेबाबद्दल खूप आदर आहे माझ्या मनात. हे दिसत असेल तुम्हाला, हातावर पण गोंधलेलं आहे, जातच आपली जय भीम आहे. त्याच्यामुळे सांगतोय की असे कृत्य घडायला नको आहेत. जे कोणाच्या समोर करत असतील त्यांनी त्याच वेळी थांबवायला हवं त्याला. ज्यांच्या समोर केलं असेल किंवा ज्यां ज्यांच्या माघारी केला असेल त्यांना पण सांगणं आहे की तुम्ही तिथं कायदा सुव्यवस्था पाळायला पाहिजे होता. अशा घटना घडायला नको आहेत वारंवार, अन्यथा पूर्ण महाराष्ट्र बंद होईल एका तासात. एका तासात महाराष्ट्र बंद होऊ शकतो, तो पूर्ण भारतात आणि भारताबाहेर पण बंद होऊ शकतो. कारण आपला समाज कमी नाही भावांनो. उदाहरण बघायचं असेल तर सहा डिसेंबरला येऊन त्याला पाठवा, फ्रीमध्ये मी तिकीट काढून देतो लागलं ए सी गाडीचं. पण जर समाज बघ समाजाची पावर बघायची असली, समाजाची पावर पूर्ण बघायची असेल जय भीमची, तर नक्की सहा डिसेंबरला ज्याला जो गेला नसेल ना त्याला जाऊन दाखवा, त्याला सोबत घेऊन जातो मी सहा डिसेंबर, आणि त्याला फक्त दादरची चक्कर मारून आणतो. त्याच्या डोक्यातले जे विचार आहेत ना ते निघून जातील पूर्ण, की हा समाज दुबळा नाही, हा वाघाची वाघाची जाती. बाळ आणि माझे वाईफ आणि बाळ माहेरी आहेत रोहिणी, आणि मी जे बोलतोय त्या घट त्या गोष्टीकडे लक्ष दे. विषय चेंज करायला नको लावू, कारण माझा मूड आज खराबच आहे. ती घटना जी बघितली मी, मला त्या गोष्टीचा खूप मोठा पस्ताव होते की मी तिथं पाहायला पाहिजे होतो, मी तिथं असायला पाहिजे होतं. मग मी त्याला सांगितलं असतं काय आहे काय नाही, दोन शब्द जर समजून सांगितले असतं ना तिथंच गार पडला असता तो. तो माणूस कोण आहे तो.
आमच्यासारख्यांचं थोडं ऐका जा म्हणा. लोकांना आपल्या समाजाची जाणीव व्हावं म्हणून मी रोज व्हिडिओ टाकत असतो. ठीक आहे, आपल्या समाजाला माहिती आहे, पण बाकीच्या लोकांना समजायला हवं म्हणून मी रोज व्हिडिओ टाकत असतो जय भीमचे. हे जे हातात, हे जे गळ्यात निळ टाकलंय ते फक्त शोसाठी टाकलेलं नाही, त्याचा आदर करतो मी. आता कळलं तुम्ही सांगितलं तेव्हा. हो का? नाही बघ, एकदा यूट्यूबवर जाऊन बघ, इंस्टाग्रामला बघ, तुला पोस्ट नक्की जरूर पाहायला भेटेल त्याच्याबद्दल. आणि संविधानाचा आदर करा, संविधानामुळे देश चालतोय. तिरंग्या झेंड्यावर आपला अशोक चक्र आहे, ते विचार करा, संविधानाचा आदर करा. मी वारंवार सांगत असतो, नाशिकचं जे प्रकरण झालं त्याच्याबद्दल पण बोललो होतो मी, त्याचा पण निषेध केला आणि परभणी <coughs> परभणीत झालेल्या गोष्टीचा पण जाहीर निषेध करतो मी. अशा घटना घडायला नको आहे. या लोकांना कायद्याचं भीव राहिलेलं नाही, कायद्याची भीती राहिलेली नाही, म्हणून असे वागतायत हे लोक. तुम्ही ज्या पोलीस स्टेशनमध्ये जाता त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असतो, शिवाजी महाराजांचा फोटो असतो, शाहू महाराजांचा फोटो असतो, अण्णाभाऊ साठेचा फोटो असतो. जय भीम सगळ्यांना, मानाचे जय भीम, जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान. चला, जय भीम.